हाय गाईज, कशा आहात? आज आहे बिट्टी आणि वांग्याची भाजी. खूप जण डाळ फ्राय करतात, पण मी वांग्याची भाजीच करत असते. आणि त्याच्यासोबत मस्तपैकी दहीची चटणी आणि वांग्याच्या भाजीसाठी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट, जिरा, त्याच्यात कांदा आणि टमाटर, बस एवढ्या याच्यातच खूप सुंदर तर्रीबाज भाजी बनते. म्हणजे आता ना लसूण टाकून द्यायचं, कारण थोडं लसूण ब्राऊन करायचं कांद्यामध्ये आणि सोबतच सगळं मग मिरची, लसूण, कांदा थोडंसं भाजणं झालं की मग टमाटर ॲड करायचं. पण लसूण आणि कांदा चांगल्याने मिक्स करायचं आणि चांगल्याने मिक्स झाल्यावर इथे टाकूया आपण टमाटर. आणि टमाटर टाकल्यावर टमाटर गळून म्हणजे पूर्ण असे त्याच्यात मिक्स झाले पाहिजे. आणि वांगे चिरून मिठाच्या पाण्यात ठेवून दिले होते मी आधीच, तर काही असं नाही. आणि साईडमध्ये मी दुसरे पण कामं करत होती. आणि याच्यात टाकला मी काळा मसाला आणि लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि थोडंसं हळदी पावडर जास्त टाकलं आणि धनिया पावडर. बस एवढ्या याच्यातच हे चांगल्याने शिजू द्यायचं. आणि आता याच्यात मस्त चिरलेले वांगे टाकून द्यायचे. आणि वांगे मिठाच्या पाण्यात धुतलेले होते, तर एवढ थोडासा वेळ लागतो आणि वांगे मिठाच्या पाण्यातच ठेवले पाहिजे असं म्हणतात, तर मी त्याच्यात ठेवले. आणि आता मिठाच्या पाण्यातले वांगे याच्यात आपण फ्राय करून यात मसाल्यात पण दोन ते तीन मिनटं ना हा मस्त मिक्स करून घेऊ की जेणे की मस पूर्ण मसाला वांग्याच्या भाजीत लागला पाहिजे. आणि मग दहा मिनटं तसंच राहू देऊया. आणि आता याच्यात हवं जेवढं पाणी तुम्हाला किती रस्सा पाहिजे तसा. मी एक ग्लास पाणी टाकलं आहे, कारण जास्त पण कोणी खात नाही, कारण आज साईडमध्ये दुसरी पण भाजी बनवत होती मसाल्याची, तर मी माझ्यासाठी वांग्याची केली. आणि याच्यात स्वादानुसार मीठ आणि मग पूर्ण अशी शिजेपर्यंत राहू द्यायची. मी विचार केला तेल टाकायचं का, मग मी नाही टाकलं. आणि बघू शकता मस्त शिजत होती, पण ही भाजी आता शिजायचीच आहे. अजून दहा मिनटं झाले की मग ती शिजून जाते. आणि याची बनवायची होती मला चटणी दहीची. आणि बघू शकता अशी. आणि दहीची रेसिपी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे, जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला नक्की दिसेल. आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.